लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपला शरद पवारांनी पाणी पाजलं. शरद पवारांचे डावपेच हे सर्वच यशस्वी झाले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडून सुद्धा शरद पवारांनी बाजी मारली. या शरद पवारांना रोखायचं कसं असा प्रश्न केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे दिग्गज नेते, रणनीतिकार आणि ज्या स्ट्रॅटेजी ठरवण्यामध्ये भाजपमध्ये जे सर्वोत्तम नेते मानले जातात अशा Amit Shah ना हा प्रश्न पडलेला आहे. नमस्कार, मी Manoj Bhoyar, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये Amit Shah वर्सेस sharad pawar अशीच लढाई आपल्याला पाहायला मिळेल. 2014 2019च्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी यांची जादू होती, पण महाराष्ट्रामध्ये मुख्य चेहरा देवेंद्र फडणवीस यांचाच होता. देवेंद्र फडणवीसांच्याच विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेसला सुद्धा लढावं लागलं. पण काळ बदलला. 2014, 2019 आणि आता 2024. 2024च्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला 30 जागा मिळाल्या आणि महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढला आणि भाजपच्या नेत्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचं मनोबल खचलेलं आहे. या खचलेल्या मनोबलाला उभारी देण्याचा प्रयत्न गेल्या काही दिवसांमध्ये Amit Shah यांनी केला. आधी Amit Shah यांचं विमान नागपुरात उतरलं, त्यांनी नागपूरमध्ये कार्यकर्ते, आमदार आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली, संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि Amit Shah नागपूरवरून थेट संभाजीनगर इथे पोहोचले. मराठवाड्याच्या भाजप नेत्यांची बैठक घेतली. उत्तर महाराष्ट्रातील भाजपच्या ताकदीचा अंदाजही त्यांनी घेतला. 3 प्रांत झाले आणि आता चौथा प्रांत 1 ऑक्टोबर रोजी Amit Shah मुंबईमध्ये भाजप नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची, आमदारांची आणि मोठ्या नेत्यांची बैठक घेणार आहे. म्हणजे चौथा प्रांत ते पूर्ण करतील. मग राहिला त्यानंतर पश्चिम Maharashtra, ज्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजपचे समरजित घाटगे यांना आपल्या पक्षात आणलं, त्यांना तुतारी वाजवण्यास पवारांनी भाग पाडलं आणि कागलमध्ये भाजपला खिंडार पाडलं. ज्या कागलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ajit pawar गटाचे आमदार आहेत, मंत्री आहेत हसन मुश्रीफ यांची सुद्धा आता पुरती पवारांच्या डावपेचामुळे दमछाक होणार आहे. अशी अनेक ठिकाणं, असे अनेक शहर तालुके आहेत ज्यात शरद पवारांनी मॅन टू मॅन मार्किंग करण्याचं ठरवलेलं आहे. शरद पवारांकडे आता 1350 इच्छुकांचे अर्ज आलेले आहेत. म्हणजे लक्षात घ्या की Maharashtra मध्ये महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांची वयाच्या 83व्या वर्षी सुद्धा क्रेज लोकसभेच्या निकालामुळे किती वाढली आहे. त्यामुळे शरद पवारांच्या पक्षात फूट पडून सुद्धा, वेगळा गट निर्माण होऊन सुद्धा आणि अजित पवार हे महायुतीमध्ये जाऊन सुद्धा शरद पवारांचं काहीही नुकसान झालेलं नाही. उलट नव्या दमानं शरद पवारांनी ही नव्या कार्यकर्त्यांसह, उमद्या नेत्यांसह निवडणूक लढवली आणि त्यांना चांगल्या जागा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मिळवता आल्या. लोकसभेचे निकाल पाहता म्हणूनच Amit Shah आणि भाजपच्या नेत्यांनी धसका घेतलाय. देवेंद्र फडणवीस म्हणतायत की मी आधुनिक अभिमन्यू आहे, मला चक्र व्यूह भिडायला येतं आणि माझी ती तयारी आहे. हे सांगण्याचं त्यांचं एकच कारण होतं की ते चक्रव्यूहामध्ये आत्ताच्या घडीला भाजप फसली आहे. 2014 साली आपण पाहिलं की भाजपमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधनं मोठ्या प्रमाणामध्ये नेते आमदार आलेले होते, ज्यांना आपल्या संस्था, सहकारी संस्था, साखर कारखाने हे कारवाईपासून वाचवायचं. महायुतीमध्ये अजित पवारांचा गट आला, त्यावेळी हेच बोललं गेलं होतं. पण 2014 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधनं महत्वाचे नेते बाहेर पडले. अशातलेच मधुकर पिचड आणि त्यांचे पुत्र वैभव पिचड यांनी आता शरद पवारांची भेट घेतली आणि ते शरद पवारांच्या गटात जातील असाच अंदाज बांधला जातोय. असं हे का घडतं? ज्या भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधल्या नेत्यांना पायघड्या घातल्या, त्यांना कार्पेट अंथरलं, गालीचा अंथरला, त्याच भाजप मधनं आता शरद पवारांच्या गटामध्ये जाण्यासाठी सुद्धा अनेक आमदार, नेते, पदाधिकारी इच्छुक आहेत. 2014ची राजकीय परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी आणि त्यानंतर 2024 मध्ये अजित पवार जाऊन सुद्धा पालटलेली सगळी परिस्थिती पाहता शरद पवारांचं पारडं आताच्या घडीला जड दिसतंय. sharad pawar महाविकास आघाडीचे किंगमेकर आहेत, तारणहार आहेत आणि शरद पवारांचा शब्द शिवसेना, उद्धव गट आणि काँग्रेस सुद्धा खाली पडू देत नाही. हे झालं महाविकास आघाडीमधलं शरद पवारांचं महात्म्य. पण शरद पवारांना सुद्धा यापूर्वी मात देण्याचा प्रयत्न हा केला गेला होता. माढ्यातनं 2014च्या लोकसभेमध्ये शरद पवारांनी माघार घेतली आणि त्यांना वाऱ्याची दिशा कळते असं नरेंद्र मोदी म्हणून गेले आणि त्यांच्यावर टीका केली. त्याच शरद पवारांनी 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत भाजपला पाणी पाजले, हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. वयाच्या 83व्या वर्षी शरद पवारांनी दौरे केले, मॅन टू मॅन मार्किंग केलं, डावपेच आखले. शरद पवारांचे हे डावपेच भाजपच्या नेत्यांना, अशा नेत्यांना जे रणनीतिकार म्हणून ओळखले जातात, त्यांना अजिबात ओळखता आले नाही. उलट भाजपचे डावपेच वेळोवेळी फसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. भाजपच्या मानगुटीवर एक आणखी भूत आहे आणि ते म्हणजे पक्ष फोडण्याचं. अजित पवारांना महायुतीमध्ये का घेतलं आणि त्यांना घेतलं नसतं तर बरं झालं असतं असं भाजपचेच नेते त्यांच्या बैठकीमध्ये म्हणून गेले आणि त्याची चर्चा माध्यमांमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये झाली आहे. असो, ते सगळं करून सुद्धा महायुतीचं नुकसान झालं, भाजपच्या जागा घटल्या. आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्य चेहरा म्हणून पुढे आले आणि त्यांनाच मात देण्यासाठी महाविकास आघाडीचे नेते गेल्या 2 वर्षामध्ये काम करत राहिले. पण यावेळी Amit Shah यांनी आपल्या हातामध्ये सर्व सूत्र घेतल्याचं दिसतं, कारण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जागा वाटपाचा प्रश्न ना महायुतीमध्ये सुटला नाही ना महाविकास आघाडीमध्ये, फॉर्म्युला हा अजूनही निश्चित झाला नाही. Amit Shah यांनी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना 155 150च्या खाली भाजप जागा सोडायला अजिबात तयार नाही. म्हणजे भाजपला 150च्या आसपास उमेदवार त्यांच्या पक्षाच्या चिन्हावर लढायचं आहे हे त्यांनी सांगून टाकले की सूत्रांची माहिती आहे. याचा अर्थ 160 जागा, 155 160 जागा ते लढवणार अशा प्रकारची बातमी गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं येत आहे. त्याला जोडून एक बातमी अशी आली की 150च्या खाली भाजप अजिबात सेट होणार नाही, तडजोड करणार नाही. याचा अर्थ उर्वरित ज्या जागा आहेत त्यात अजित पवार आणि शिवसेना तुम्ही दोघे मिळून फडणवीसांसोबत चर्चा करा आणि आपापल्या जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित करा. भाजपचा आकडा हा ठरलेला आहे त्यांनी सांगितलं. याचा अर्थ Amit Shah यांना हेही माहित आहे की कुरबुरी होणार आहे, पण त्या शमवण्याची ताकद आपल्यामध्ये आहे आणि आपला शब्द अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचा पक्ष खाली पडू देणार नाही. जो व्हेटो पॉवर आहे तो खरं तर मोदींकडे आणि पर्यायानं Amit Shah यांच्याकडे हे ते जाणून आहे. त्यामुळे भाजपला थ्रेट होणार नाही अशा प्रकारचं कुठलंही वर्तन, कुठली भूमिका हे दोन पक्ष घेणार नाही असं त्यांना वाटतं. तरी सुद्धा काही धोके मात्र राजकारणामध्ये निश्चितपणे असतात. ते जाणूनच Amit Shah यांना आपलं घरही सावरायचंय, म्हणजे भाजपही सावरायचंय, महायुतीही सावरायची आहे आणि दुसरीकडे त्यांना sharad pawar यांना रोखण्याचं आव्हान आहे आणि ते त्यांनी पेलायचं ठरवलंय असं साधारणतः दिसतं. म्हणून सामूहिक नेतृत्व भाजपमध्ये पुढे येतंय प्रचाराच्या दृष्टिकोनातून हे आपल्याला पाहायला मिळालं. एक पत्रक नागपूरच्या सभेमध्ये वितरित करण्यात आलं कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, आणि त्यात सांगितलं गेलं की नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे आणि रावसाहेब दानवे ही चार नावं अशी आहेत. या चार नावांच्या सोबतीनं महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार केला जाणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे ही विशेषत्वानं 4 नावं पुढे येत आहे. यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातनं केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीस यांचंच नाव होतं, पण आता गडकरी यांच्या खांद्यावर प्रचाराची धुरा सोपवली गेली आहे. पण बातमी अशीही येते की गडकरींना काही अधिकार हवेत आणि जर ते अधिकार दिले गेले नाही तर त्यांची तयारी नाही. जो प्रचार ते पूर्वी करायचे पक्षासाठी निवडणुकीत तोच ते करणार आहे. पण गडकरींची भूमिका ही पुढे आली नाही. गडकरी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून कोणतंही वक्तव्य हे करत नाहीये, भाजपाच्या धोरणात्मक मुद्द्यावरही बोलत नाही. याचा अर्थ काही चलबिचल ही गडकरींच्या मनात सुद्धा आहे. आणि गडकरी नागपूरात असताना सुद्धा भाजपच्या बैठकीमध्ये नव्हते, ते जम्मू आणि काश्मीरच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी निघून गेले. जर गडकरींच्या खांद्यावर जबाबदारी दिली गेली असेल तर मग गडकरींची उपस्थिती विदर्भाच्या बैठकीमध्ये अनिवार्य होती, मात्र तसं घडलं नाही. याचा अर्थ गडकरींनी आपली काही भूमिका निश्चित केल्याचं सध्या तरी आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून Amit Shah यांनी आपल्या हातामध्ये सूत्र घेतल्याचं सध्या तरी आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यांना शरद पवारांना मात द्यायची आहे. महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे हे आक्रमकपणे महायुती आणि भाजपच्या नेत्यांच्या विरोधात बोलतात. संजय राऊत सुद्धा आक्रमकपणे बोलत असतात. आरोप प्रत्यारोप गेल्या अनेक दिवसांपासून वाढलेले आहेत आणि काँग्रेसमध्ये सुद्धा महायुतीच्या विरोधात बोलणारे नेते तयार झालेले आहेत. पण sharad pawar शांत असतात, अत्यंत संयमीपणे आपली भूमिका मांडतात, मत प्रदर्शन करतात. वाचाळवीरांना आवरण्यासंदर्भामध्ये त्यांनी एक विधान केलं की कोणत्याही मुख्यमंत्र्यांची पुढची पिढी ही अशा पद्धतीनं वागताना दिसली नाही असं sharad pawar म्हणाले. ते म्हणाले खरं तर नारायण राणे यांच्या पुत्रासंदर्भात. नारायण राणे आणि पवारांचे संबंध चांगले आहेत. राणेंच्या आत्मचरित्रामध्ये प्रस्तावना शरद पवारांनीच लिहिली आणि शरद पवारांनी राणेंचं कौतुकही केलं आहे. पण त्यावेळी त्यांची राणेंबद्दल, त्यांच्या मुलांबद्दल असलेली भूमिका आता मात्र आपल्याला बदललेली पाहायला मिळते. याचं कारण असं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या खालच्या पातळीवरची टीका सध्या सुरू आहे आणि जीभ घसरलेली अनेक नेत्यांची आपल्याला पाहायला मिळते. ते सुद्धा एक भाजप समोर आणि महायुती समोर आव्हान आहे. या वाचाळवीरांना आवरण्याचं काम हे नेत्यांना करावं लागणार आहे. तसे ठोस प्रयत्न खूप झाले असं आपल्याला दिसलं नाही. आतून त्यांनी काही पक्ष पातळीवर काही सूचना केल्या असेल तर माहित नाही. तसं फडणवीस म्हणाले सुद्धा होते की त्यांना अशा प्रकारचे वक्तव्य टाळायला आम्ही सांगितलेलं आहे. पण जाहीररित्या कोणी कानउघाडणी केली हे माहित नाही आणि त्याचे परिणाम सुद्धा समाजामध्ये होत आहेत. त्यामुळे महायुतीच्या विरोधामध्ये काही वेळेला अशा वक्तव्यामुळे जनमानस तयार होतंय असं सुद्धा चित्र आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसत आहे.
त्यामुळे मी म्हणालो की घरही सावरायचं आहे Amit Shah यांना आणि त्यांना पवारांना सुद्धा रोखायचं आहे. हे दुहेरी काम करत असताना ज्या Amit Shah यांना उत्तर प्रदेशच्या निवडणुकीमध्ये 2014 साली यश आलं, मात्र 2024च्या निवडणुकीमध्ये 240 पर्यंत जागा त्यांना भाजपला मिळवता आल्या आणि तेव्हा त्यांची रणनीती, कूटनीती ही उत्तर प्रदेशमध्ये Amit Shah यांची फसली, जे 2014च्या निवडणुकीमध्ये खूपच यशस्वी झाले होते. प्रत्येक वेळेला आपले डावपेच यशस्वी होतीलच असं नव्हे, पण पराभवातनं बऱ्याच गोष्टी शिकणारा भाजप असा एकमेव पक्ष आहे. सातत्यानं आपल्या चुका सुधारण्याचा प्रयत्न भाजपचा असतो, पण यावेळी मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात जी काही खिचडी तयार झाली ती फारच अंगाशी आली भाजपच्या हे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. आणि त्यामुळे पवारांना आसमान दाखवण्याचे स्वप्न उराशी बाळगून Amit Shah हे कामाला लागले. सातत्यानं त्यांचे दौरे होतात, मोदींचेही दौरे महाराष्ट्रामध्ये वाढले आहे. भाजपच्या अनेक भाजपशासित राज्यामधनं मंत्री, नेते, पदाधिकारी, आमदार, केंद्रीय मंत्री यांच्या फौजा महाराष्ट्रामध्ये याआधी उतरवल्या गेलेल्या आहेत आणि विधानसभेची निवडणूक जशी जवळजवळ येईल त्यावेळी सुद्धा या फौजा कामाला लागतील तसे आदेश त्यांना देण्यात आलेले आहेत. इतकं सगळं करून सुद्धा पुन्हा एकाचा चेहरा हा निवडणुकीमध्ये अजिबात ठेवता कामा नये असं RSS न भाजपच्या नेत्यांना सांगितलं, म्हणजे तो मोदी आणि Amit Shah यांच्यासाठीच इशारा होता. त्यामुळे सामूहिक नेतृत्व पुढे आणून काही किमया साधता येते का याचे प्रयत्न भाजपचे सुरू आहेत आणि म्हणून मोदींचा चेहराही महाराष्ट्रात अनेक ठिकाणी प्रचार करून सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीत चालला नाही, नव्हे त्या ठिकाणी त्यांच्या उमेदवारांना हार पत्करावी लागली. त्यामुळे RSSच्या सांगण्यानुसार आणि भाजपच्या बदललेल्या रणनीतीमध्ये ही वेगळी वाट चोकळताना भाजपचे नेते आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि म्हणून सामूहिक नेतृत्वाचा मुद्दा हा पुढे आला. संघाचे अतुल लिमये नावाचे मोठे पदाधिकारी हे समन्वयक म्हणून नेमले गेले, ते संघ आणि भाजपमध्ये संवादाचं काम करणार आहे. पवारांची एकंदरीत वाढलेली महाराष्ट्रातली राजकीय ताकद ही भाजपसाठी निश्चितपणे आव्हान निर्माण करणारी झाली आहे आणि त्यामुळे अत्यंत वेगळ्या पद्धतीची रणनीती Amit Shah हे आखतायत. Amit Shah, मोदी आणि भाजप यांना महाराष्ट्रातली सत्ता कोणत्याही प्रकारे जाऊ द्यायची नाही. तसं तर लोकसभेमध्ये महाराष्ट्रात त्यांना खूप मिशन 45चं अभियान त्यांनी राबवलं होतं आणि ते अभियान हातात घेऊन महाराष्ट्राचे भाजपचे बोल घेवडे नेते जे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांनी तर मिशन 45चा इतका गाजावाजा केला होता की तो त्यांना पुरता गाठता आला नाही. महायुतीला 17वर समाधान मानावं लागलं. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा त्यांना अखिलेश यादव आणि काँग्रेसनं मात दिली आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी डावपेच यशस्वी होतील, यशस्वी होतील असं सांगता येत नाही, पण तरी सुद्धा आव्हान पेलण्याची जी काही अद्भुत ताकद भाजपमध्ये आपल्याला यापूर्वी सुद्धा दिसली आणि आताही दिसते, तिला अजिबात डावलून चालता येणार नाही. आणि sharad pawar ती डावलताना दिसतही नाही. sharad pawar यांचं राजकारण आत्ताच्या घडीला, त्यांचे डावपेच, त्यांची रणनीती, त्यांचे निवडणुकीतले परिश्रम अत्यंत वेगळ्या पद्धतीनं आणि शांतपणे सुरू आहे. म्हणून फार कॉन्ट्रोव्हर्सी मध्ये न पडता आता उमेदवारांची निवड करणं आणि जास्तीत जास्त आमदार निवडून आणून महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये बसवणं इतकंच काम शरद पवारांकडून होते आहे. मात्र बाकी नेते, भाजपचे असो किंवा महाविकास आघाडीमधले काही नेते, हे आरोप प्रत्यारोपांमध्ये पुरते फसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तोही राजकारणाचाच एक भाग असावा म्हणून ते काम चाललेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट मध्ये जरूर कळवा आणि तुम्हाला विनंती आहे की Max Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे खूप खूप आभार. धन्यवाद.